पुणे-सातारा महामार्गावर खवय्यांच्या पसंतीस उतरलेले आणि आपले स्वत्व जपून याच महामार्गावर एका शाखेपासून सहा शाखेपर्यंत प्रवास करणारा सद्गुरू प्युअर व्हेज बद्दलचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विठ्ठल पवार सर यांनी. अगदी ब्लॅक अँड व्हाईटच्या जमान्यापासून ते आत्ताच्या रंगीत काळापर्यंत अभिनय प्रवास अविरत चालू ठेवणारे अभिनेते अविनाश नारकर आणि ऐश्वर्या नारकर हॉटेलबद्दल काय बोलले पाहूयात.
सद्गुरूसारखा असता पाठीराखा इतरांचा लेखा कोण करे असं म्हटलं जातं. त्याच पद्धतीनं पुणे सातारा राष्ट्रीय महामार्गावरती खवय्यांच्या पाठीशी आणि खवय्यांच्या जिभेचं चोचलं पुरवणारं नामांकित, लोकप्रिय आणि या भागातल्या सर्व खवय्यांच्या जिभेवर रेंगाळणारं हॉटेल सद्गुरूला आपण या ठिकाणी भेट दिलेली आहे. तर सद्गुरूला भेट दिल्यानंतर आपल्याला या हॉटेलबद्दल काय वाटतं, तर आम्हा या भागातल्या सर्व स्वादिष्ट आणि खवय्यांसाठी आपण काय सांगाल?
अ, तुम्ही आत्ताच म्हटलं सद्गुरू या नावातच सगळं काही आहे आणि अ, सद्गुरूंचा आशीर्वाद, सद्गुरूंची अ, काय म्हणूया अ, म, शक्ती, संपूर्ण जी सकारात्मक शक्ती आहे ती सगळी या संपूर्ण अ, ही जी हॉटेलची लिंक आहे, टोटल जॉईंट्स आहेत, ही त्याच्या पाठीशी आहे असं मला वाटतं. आणि सद्विचार म्हणजे ग्राहकांची सेवा, ग्राहकांची सुविधा आणि ती शंभर टक्के सुविधा, ती पण म्हणजे पन्नास इकडे पन्नास तिकडे, कुठल्याही प्रकारचं ॲडजस्टमेंट, तडजोड अजिबात नाही. ग्राहक हा पहिला मानकरी आहे या संपूर्ण सेवेचा. सो त्याला त्याची संपूर्ण सेवा प्राप्त झाली पाहिजे या विचाराने ही संपूर्ण सद्गुरू मालिका हॉटेलची जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. आणि इकडे सात्विक आहार, स्वच्छता जे फार गरजेचं आहे ते आहे. आणि कुठल्याही प्रकारचे बाह्य अजिनोमोटो वगैरे ह्या सगळ्या गोष्टी ज्या लोकांच्या जिभेशी आणि त्यांच्या प्रकृतीशी खिलवाड करणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्याचा अंतर्भाव इथल्या जेवणामध्ये अजिबात केला जात नाही. पूर्ण शुद्ध शाकाहारी आणि सात्विक असा आहार तुम्हाला सद्गुरूमध्ये मिळणार याची शंभर टक्के खात्री आम्ही देतो. त्यामुळे सगळे ग्राहक इथले जे कोणी आम्हाला दरवेळेला भेटतात, आम्हाला दर दोन दिवसांनी, दर दिवसाआड सात आठ सात आठ मेसेज असतात, अरे आम्ही कोल्हापूरकडे जाताना, आम्ही साताऱ्याकडे जाताना, आम्ही महाबळेश्वरला जाताना, मुंबईकडे जाताना, जिकडे तिकडे तुम्हाला ह्या पट्ट्यामध्ये सद्गुरूचे फलक दिसतात आणि ते दिसल्यानंतर माणूस तिथे आतमध्ये आल्याशिवाय जात नाही. सो मला असं वाटतं की ही सद्गुरूंचीच आपल्या पाठीशी त्यांचे आशीर्वाद आहेत आणि ग्राहकांची पुण्य आहे.
नाही, मला असं वाटतं की घरगुती जेवण ही स्पेशालिटी आहे. खरं तर आता घरगुती जेवण आपल्याला फार आवडतं आणि तेच नेमकं आपल्याला मिळत नाही बाहेर पडल्यानंतर.
हो.
तर म्हणजे आम्हाला असं वाटलं की ते जर मिळत गेलं लोकांना तर आपण तृप्त राहू. म्हणजे बऱ्याच वेळा आपण हॉटेलमध्ये जातो पण आपल्याला घरची चव किंवा घरचं अन्न ज्याचा आपल्याला त्रास होत नाही असं अन्न जर बाहेर मिळालं तर ते जास्त हवं असतं. आणि या सगळ्या चेनमध्ये, या सगळ्या सद्गुरूच्या हॉटेल्समध्ये तो यू एस पी आहे किंवा ते महत्त्वाचं आहे. आणि जसं अभि म्हणाला तसं आपल्याला त्रासदायक, आपल्या शरीराला हार्मफुल असं कुठलेच पदार्थ इथे वापरले जात नाहीत. मग भले त्यांनी चव आणखीन येत असेल, पण इथे अगदी घरी आपण आईच्या हातचं जेवतो तशीच चव असल्यामुळे ह्या सगळ्या बाकीच्या डेकोरेशनचा काही उपयोग नाही आणि ते नाही होत इथे.
सर, इतर हॉटेल्स आणि सद्गुरू हॉटेल याच्यामध्ये बरीचशी तफावत आहे की एक लोकांचं ज्या भावभावना आहे, लोकांचा जो विचार आहे आताच मॅडमनी या ठिकाणी मांडला, तर त्या संपूर्ण बाबींचा विचार सद्गुरू हॉटेलमध्ये केलेला आपण पाहतो.
घरगुती केला जातो. येस.
मग ह्या इतर हॉटेल आणि सद्गुरू हॉटेल याची जर आपण तुलना केली तर काय असं स्पेसिफिक वैशिष्ट्य सद्गुरू हॉटेलचं आपल्याला सांगता येईल?
मला असं वाटतं की तुलना करण्यापेक्षा म्हणजे जसं आपल्याला घरी आल्यावर बरं वाटतं तसं आपण जर म्हटलं तर ते जास्त महत्त्वाचं आणि जास्त खरं ठरू शकतं. कारण तुलना ही प्रत्येकाच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने, प्रत्येकाच्या मतानुसार होते, त्यामुळे त्याच्यात प्लस मायनस पॉईंट्स असतात. पण ज्या वेळेला आपण आपल्या घरी गेल्यावर आपल्याला छान वाटतं, आपण आपल्या घरचं जेवल्यावर आपल्याला छान वाटतं, आपण आपली तब्येत चांगली राहते आणि आपण प्रसन्न राहतो, तसं मला वाटतं की आपल्या घरी आल्याचा एक फील आहे आणि तो खरा आहे. म्हणजे नुसतं अवडंबर माजवल्यासारखं काही नाही आहे, पण मनापासून केलेला हा एक प्रयत्न आहे.
आणि मला असं वाटतं की कधीही म्हणजे जसं आपण आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात आपण जसं म्हणतो <clears throat> की आपण कधीही तुलनात्मक आयुष्य जगण्याचा प्रयत्न कधीही करू नयेत, त्याचा त्रास आपल्याला जास्त होतो.
करू नये.
स्वतःचं स्वत्व जपण्याचा प्रयत्न करूया. सो सद्गुरू हे स्वतःचं स्वत्व जपण्याचा प्रयत्न करते. त्यांची त्यांची जी काही अजेंडा आहे, त्यांचा त्यांचा जो काही मोटो आहे आपल्या ग्राहकाची सेवा शंभर टक्के करण्याचा, तो मोटो ते सफल करतायत. त्यामुळे मला असं वाटत नाही मी कधी सद्गुरूची बाकीच्या लोकांची मी <laughs> तुलना करेन किंवा करावीशी वाटत नाही मला कधी.
बरोबर. एक ग्राहकांना दर्जेदार सेवा देणं हाच सद्गुरूचा अंतिम ध्येय आणि उद्दिष्ट आहे. अनेक जण अलीकडच्या काळामध्ये एक नफा म्हणून व्यवसाय करण्याचं काम करत असतात, परंतु त्याही पलीकडे जाऊन एक मानवतेची सेवा करणं आणि मानवतेच्या सेवेला एक गुणवत्तेचं परिमाण जोडणं हे खऱ्या अर्थानं एक ध्येय आणि उद्दिष्ट जपण्याचं काम हॉटेल सद्गुरू करताना आपण या ठिकाणी पाहतो.
बरोबर.